नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी कन्या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मोर्शी आवकाली सातशे क्विंटल, जास्तीत दर सहा हजार सहाशे रुपये. तसेच पुढील बाजार समिती मालेगाव वाशिम आवकाली चौवेचाळीस क्विंटल, जास्तीत दर सहा हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती सोलापूर आवकाली चौदा क्विंटल, जास्तीत दर सहा हजार चारशे पन्नास रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती अकोला आवकाली एक हजार तीनशे सव्वीस क्विंटल, जास्तीत दर सहा हजार आठशे पंचावन्न रुपये जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती अमरावती आवकाली आहे एक हजार पाचशे नव्याण्णव क्विंटल, जास्तीत दर सहा हजार सहाशे रुपये जात आहे लाल तूर. धुळे आवकाली आहे नऊ क्विंटल, जास्तीत दर सहा हजार पंचवीस रुपये जात आहे लाल तूर. यवतमाळ आवकाली.